Hello friends, good morning. So आता आम्ही जात आहोत ब्रेकफास्ट करायला.
आमचा किवडू जस्ट रेडी नाश्ता करायला.
सो ब्रेकफास्ट करायला जातोय आम्ही आणि आज आम्ही कुठे जाणार आहोत हे नक्की तुम्हाला दाखवेल. सो ब्रेकफास्टमध्ये आहे
चावी तर
आणि डोसा.
103.
आणि कियान ज्यूस पितो आहे.
ए, काय डोसा वगैरे.
टी, कॉफी आणि ब्रेडसुद्धा आहे. कियानची स्विमिंग बघा, जसं काय त्याला स्विमिंगच येते असं करतोय. हा हा. हा जा.
व्हिडिओ काढतो, काय करतो?
सो हॅलो, आम्ही आता लंच करायला बाहेर आलो आहे. लंच करायला जातोय. खूप ऊन आहे. आता 2 वाजले आहे. खूपच ऊन आहे. सकाळपासून आत्ता आम्ही बाहेर पडलो आहे.
थांब बघ.
आम्ही आता हॉटेलमध्ये आलो आहे जेवायला. बाहेर खूपच ऊन आहे. इतकं ऊन आहे की काय विचारूच नका. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कोणत्या हॉटेलमध्ये थांबली आहे ते तुम्हाला दाखवतेच. सो रिसॉर्टचं नाव आहे LAMBANA RESORT. तुम्ही बघू शकता. आणि त्यांचा रेस्टॉरंटसुद्धा आहे आणि हे अपोजिट टू मॅकडॉनल्ड्सच आहे. सो हे त्यांचं स्विमिंग पूल आहे. ते तुम्हाला स्विमिंग पूल दिसेल आणि इथे ब्रेकफास्ट वगैरे होतो मॉर्निंगला.
सो हे रिसेप्शन आहे. सो तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ह्या स्मिता मॅम आहे, जे की तुम्हाला ह्या हॉटेलबद्दल सांगतील. मॅम, काय सांगाल तुम्ही तुमच्या हॉटेलबद्दल?
I'm working as a front office associate in our resort. Our hotel is having 24 rooms. We have two categories of the room. One category of the room is having the building view and road view. That is same category, that is executive rooms. And deluxe rooms are having the pool view. And then this resort is just opposite to the McDonald's. Calangute Beach is just 10-minute walking distance. And even the Baga Beach close by, that is 1 kilometer.
Okay, thank you ma'am, information दिल्याबद्दल thank you.
Well,
So जसं तुम्ही बघितलात, त्या मॅमनी खूप चांगली इन्फॉर्मेशन दिली. सो जो कोणी ह्या मीन्स गोवामध्ये व्हिजिट करेन तर ह्या हॉटेलमध्ये नक्की व्हिजिट द्या, खूपच छान आहे. अँड प्राइजेसचं विचारलं तर अफोर्डेबल प्राईज आहे. येस, सो हे अपोजिट टू मॅकडॉनल्ड्सच आहे. समोर तुम्ही बघाल तर मॅकडॉनल्ड्स आहे आणि मेन बीचच्या बाजूलाच आहे. सो हार्डली वॉकेबल डिस्टन्सवरतीच आहे. आम्ही आता बाहेर पडलो आहे रूमच्या. सो आम्ही आज बीचवर जातो आहे. सो आज आम्ही बागा बीचवर चाललो आहे.
थांब थांब, वेट.
आज माझं आणि कियानचं ट्विनिंग आहे. आम्ही दोघांनी ट्विनिंग केलेलं आहे, ब्लॅक आणि ब्ल्यू जीन्स असं. आम्ही आता पोचलो आहे बागा बीचला. कियान आणि मी ट्विनिंग केलेलं आहे. क्यू दाखव, क्यू इकडे दाखव, हाय कर, से हाय, हाय एव्हरीवन. थांब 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 क्यू थांब. कियान पळाला, हात सोडून गेला. कियानचा डान्स चालू झाला. चल पुढे. सो संध्याकाळचा व्ह्यू बघा.
आम्हाला बोटमध्ये जायचं होतं, पण लेट झालं, सो सगळे बोट बंद केले आहेत आता. कियानला बोटमध्ये जायचं होतं, पण लेट झालो आम्ही. बोट सगळे बंद केले आता. आम्ही आता खायला बसलो आहे. कियानला खूप भूक लागली होती, कारण दुपारी जेवला नव्हता. सो आम्ही आता इथे बसलो. किती छान आहे इथे सगळे लाईट्स वगैरे मस्त आहे. कियाननी बघा काय घेतलंय. क्यू डान्स कर.
आता घरी जातोय. खाऊन वगैरे झालं आता सगळं बीचवर, आता चाललोय घरी. खूप एन्जॉय केलं, खूप. खूप डान्स वगैरे केलं. सो आम्ही आता फ्रेश होऊन खाली आता जेवायला जातोय. आम्ही आता जेवायला जातोय खाली.
ए, त्याच्यात काही पाडलं ना, काय केलं ना, तर बघ पटकन. हा. हा, पहिला सांगतो.
आम्ही आता बाहेर आलोय. जेवायला थोडा वेळ होतो म्हणून मग बोललो थोडा राऊंड मारतो बाहेर.
ए, धावायचं नाही की हो.
आम्हाला काजू घ्यायचे, सो तेच आता बघतोय कुठे भेटेल तिथे, मग आता काजू घेऊ. यांसाठी आम्ही आता कपडे घेतोय.
इकडे बघ.
ते तुला कुठला पाहिजे बघ, कसं पाहिजे?
26 आहे.
सो कियानसाठी आम्ही एक टी शर्ट घेतलं आहे. आता बघतोय अजून काय घ्यायचं आहे ते. चालता चालता धावत सुटला कियान आणि जोरात पडलं ना. किती लागलं? भरपूर लागले. हात सोडून धावतो ना म्हणून देवबाप्पानी पनिशमेंट दिली. सांगितलं हात सोडून धावायचा नाही. का धावत गेला मग तू? आता बघ किती रक्त आलं. काय करणार आता बोल? हा,